कोपरगावात गोदावरी नदीला पुराचे स्वरूप, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून राज्यात पावसाचा खंड पडला होता, परंतु गेल्या चार ते पाच दिवसांपासून पावसाची संततधार चालू आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडत आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. राज्यातील अनेक नद्यांना पुराचे स्वरूप आलेले आहेत. अनेक ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असून नाशिकसह राज्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे. त्यामुळे गोदावरी नदी पात्रात विसर्ग सुरू असून संततधार पाऊसही चालू आहे. त्यामुळे कोपरगाव तालुक्यातील नागरिकांनी सावध राहावे, गोदावरी नदी काठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. कोपरगाव तालुक्यात शहरात देखील वाहणारे गोदावरी नदीला पुराचे स्वरूप आलेले असून शहरातील गोदावरी नदी काठी अनेक नागरिक पाहण्यासाठी या ठिकाणी येत आहे. त्यामुळे नागरिकांनी सावध राहावे.